Adv niketan patil यांची भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व त्यांचा वाढदिवस याचे औचित्य साधून ऐरोलीतील Saint Joseph church sector number 10 येथे विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, महिलांसाठी लकी ड्रॉ, रिक्षा चालकांसाठी मोफत CNG coupon, महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारे प्रभागातील युवकांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, नवी मुंबई जिल्हा भाजप अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, नवी मुंबई जिल्हा भाजपचे माजी अध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होऊन Adv niketan patil यांना शुभेच्छा दिल्या. नागरिकांच्या मनोरंजनासाठी कृष्णा व देवा यांचा लाईव्ह संगीताचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
देखील प्रेमाची शाल आणि पुस्तक या ठिकाणी भेट देऊन निकेतन दादांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. इथे आलेला प्रत्येक व्यक्ती आज निकेतन दादांना त्यांच्या पुढील
भारतीय जनता पार्टीचे आपले युवा मोर्चाचे अध्यक्ष Adv niketanji patil यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसासाठी आज त्यांना सगळे आशीर्वाद परत शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले लाडके आमदार सन्मान्य विक्रांतजी पाटील, त्याचबरोबर ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आपले महामंत्री सन्मान्य दत्ताजी गंगाळे, सन्मान्य माजी नगरसेवक, सन्मान्य ज्येष्ठ नगरसेवक आपले नरेंद्रदादा गवते, त्याचबरोबर अशोक पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व सन्मान्य सर्व व्यासपीठावर सगळे सन्मान्यच आहेत. खूप मोठी टीम आहे आणि माझे आमचे अध्यक्ष सन्मान्य माजी नगरसेवक आपले रामचंद्र दादा घरत साहेब, सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फार वेळ घेणार नाही, मला कल्पना आहे तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत आहात, कधी एकदा आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय आणि आम्ही जातोय, अशा पद्धतीची कल्पना सगळ्यांची आहे. कार्यक्रम छान झाला, पण ह्या ठिकाणी ज्यांचाच वाढदिवस आहे त्यांच्याविषयी देखील ह्या ठिकाणी आपल्याला सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण ते आपले उभरतं नेतृत्व आहे. ज्या पद्धतीनं काम ह्या आपल्या नव्या मुंबईमध्ये रामजी निकेतनजी पाटील ह्या ठिकाणी करत आहेत. मी देखील पाटील साहेब, मी 2-3 वेळा टेस्ट केली यांची. म्हटलं आता माझ्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये काही 2-4 कार्यक्रम युवकांचे होते, परंतु त्या कार्यक्रमांसाठी सगळी टीम उपस्थित होती. मॅरेथॉनला तर साहेब हे झोपलेच नाहीत ना, झोपलो तर होता 12 वाजता उठून म्हणून मॅरेथॉनला आपली स्पर्धा होते, त्या स्पर्धेसाठी सगळी टीम त्या ठिकाणी उपस्थित आहे. चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. यासाठी लोकसंग्रह लागतो, कार्यकर्त्यांचा संच लागतो, तो आपोआप येत नसतो. त्या कार्यकर्त्यांमध्ये आपण मिळून मिसळून राहत असतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये जात असतो, त्यांच्या अडीअडचणीमध्ये सामोरे जात असतो. अशा वेगवेगळ्या घटकांना जेव्हा एकत्रित करता येतो तो खरा कार्यकर्ता असतो. आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीनं युवा मोर्चाचा अध्यक्ष दिलेला आहे. आता त्यांची जबाबदारी देखील मोठी आहे आणि तुमची आमची देखील जबाबदारी आहे. त्यांच्याबरोबर आपण आशीर्वाद रूपी त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देण्याची गरज आहे, त्यांच्याबरोबर राहणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे काम, भविष्यकाळ त्यांचा उज्ज्वल आहे. ॲडव्होकेट आहे, चांगले धडधडीचे कार्यकर्ते आहेत, चांगल्या प्रकारे काम करतात, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतात. आणि त्यांना माझाही सजेशन, सल्ला एवढाच असेल, घाई करू नको, स्टेप बाय स्टेप चल. निश्चितपणे ह्या ठिकाणी सगळी ही आपली टीम तुमच्या बरोबर आहे, काही कुठे अडचण येणार नाही. काम करत राहा, युवा मोर्चाची बांधणी चांगली करत राहा. चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलं, निश्चितपणे नव्या मुंबईमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी भवितव्य उज्ज्वल आहे. एवढेच या निमित्तानं सांगतो आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो, तुला निरोगी आयुष्य, त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, कौटुंबिक सर्व क्षेत्रामध्ये तुला यश मिळो, एवढीच त्या ठिकाणी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाच्या संपूर्ण नव्या मुंबईच्या भारतीय जनता पार्टीच्या आपल्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सगळेजण एका अशा युवा नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे की खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांमधला एक सहकारी, एक चांगला मित्र, आपल्या सगळ्यांना हवा हवासा वाटेल, आपल्या परिवारातला सदस्य वाटेल, अशा निकेतन पाटील अशा आपल्या सहकार्याचा आज वाढदिवस आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर हा एक आनंदाचा मंगल दिवस आहे. त्यामुळे मंचावरचे आमचे सगळेच मान्यवर, सन्माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी, आदरणीय आमचे पूर्व अध्यक्ष रामचंद्र घरतजी, सगळेच आमचे महामंत्री, सगळेच आमचे पदाधिकारी, खरं तर सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी सगळेच आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि या अभिष्ट चिंतन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच बंधू भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक उभरतं युवा नेतृत्व निकेतन पाटील यांना आजच्या मंगल दिवसाच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं गेल्या 10-12 वर्षांपासून निकेतनला मी जवळनं ओळखतो.
आणि त्यामुळे प्रत्येकाच्या अडीअडचणीत धावून जाणारा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचं जे मिशन आहे, जे ध्येय डोळ्यासमोर घेऊन आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतो, जे ध्येय आम्हाला आमचे पूर्वज पंडित दीनदयाल उपाध्यायजी यांनी दिलं, ते स्वप्न दिलं, ते स्वप्न आहे अंत्योदयाचं स्वप्न. पंक्तीतल्या शेवटच्या व्यक्तीच्या डोळ्यातले अश्रू जोपर्यंत आम्ही पुसत नाही, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य उमलवत नाही, तोपर्यंत विकासाची आमची परिभाषा पूर्णच होत नाही. अशा पद्धतीने आम्ही सगळेजण काम करतो. आणि त्याच स्वप्नाला वास्तवात उतरवण्यासाठी, त्या स्वप्नाला खरं करण्यासाठी निकेतन हा त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर नवी मुंबईमध्ये काम करतो. आणि एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं कदाचित सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं हे वाटतं तितकं सोपं नसतं. त्यामुळे राजकारणामध्ये नौटंकी करणं, थोडा काळ एक परसेप्शन तयार करणं हे सोपं असतं, पण फार काळ ते टिकवता येत नसतं. आणि मग स्वभाव उघडे पडतात, खोटा स्वभाव उघडा पडतो. अशी अनेक उदाहरणं आपण बघितलेली असतात. पण निकेतनच्या स्वभावामध्ये गेल्या 12 वर्षामध्ये एकही कुठेही फरक पडलेला नाही. जनसेवेचा वसा घेऊन काम करणारा हा कार्यकर्ता आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सातत्याने जेव्हा जेव्हा तो काही ना काही कामानिमित्त, विषयानिमित्त मला भेटला, त्यावेळेला सातत्याने त्याच्या बोलण्यात मला जे जाणवलं की दादा, मला माझ्या प्रभागासाठी काहीतरी करायचं आहे. मी माझ्या प्रभागात गेल्या एक महिन्यामध्ये हे उपक्रम राबवले आणि मी नवी मुंबईतल्या युवांसाठी हा उपक्रम राबवला. भविष्यामध्ये मला युवांसाठी हे करायचं आहे. मला माझ्या मातृशक्तीला ताकद देण्यासाठी हे उपक्रम मी विचारात घेतलेले आहेत. मला माझ्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी उपयोगी पडायचं आहे, त्यासाठी मी हे उपक्रम साकारतोय. सातत्याने दीन, दलित, शोषित, पीडित, युवा, मातृशक्ती, कष्टकरी, कर्मचारी या प्रत्येकासाठी काही ना तरी काही ना मला करण्याची इच्छा आहे, अशी इच्छा उराशी बाळगून काम करणारं नेतृत्व म्हणजे निकेतन पाटील आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग जेव्हा असा जनसेवेचा वसा घेऊन एखादा युवा काम करतो, तेव्हा आपल्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी मग वाढते. जर का एखादा युवा इतक्या ताकदीनं काम करणार असेल, माझा परिवार म्हणजे माझ्या परिवारातले केवळ 4 जण नाही, तर उपस्थित सगळेजण, ही ऐरोली असेल, माझा प्रभाग असेल, ही नवी मुंबई असेल, हा माझा परिवार आहे. आणि माझा वाढदिवस जर साजरा करायचा आहे तर मला माझ्या परिवारातल्या 4 जणांबरोबर नाही, तर या समाजरूपी परिवाराबरोबर माझा वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे. या पवित्र भावनेतून आजचा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल निकेतन मी तुझं मनापासून अभिनंदन करतो. आणि सातत्याने गेल्या 3-4 दिवसांपासून अनेक सामाजिक उपक्रम हे निकेतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकारले जात आहेत. मग त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक उपक्रम आहेत, मातृशक्तीला ताकद देणारे अनेक उपक्रम आहेत, वृक्षारोपणापासून अनेक सामाजिक उपक्रम हे गेल्या 3-4 दिवसांपासून आमचे अनेक कार्यकर्ते हे आमच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त साकारत आहेत. शेवटी ही आमची संस्कार आणि संस्कृती राहिलेली आहे की वाढदिवस ही मौज मजा करून साजरा करत नसतो. आम्ही वाढदिवस साजरा करताना कुठेतरी समाजसेवेच्या माध्यमातून, सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आमचे वाढदिवस साजरे केले जातात आणि तोच पायंडा या ठिकाणी निकेतन पाटील यांनी पुढे सुरू ठेवलेला आहे. त्यांचा वाढदिवस सुद्धा अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा होतोय. मला वाटतो हा अभिमानाचा विषय आहे. आजही निकेतनजी, मला वाटतं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण अनेकांना या ठिकाणी काही रिक्षा चालकांना सीएनजी कुपनचं वाटप करताय. आरोग्य विषयाचे अनेक उपक्रम आपण साकारलेले आहेत, अनेक विषयांना घेऊन आपण काम करताय. मला वाटतं की समाजसेवेचा घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आई जगदंबा, आई एकविरा आपल्याला अशीच ताकद देवो, आपले हात बळकट करो, हीच मंगल कामना आजच्या दिवशी करतो. निकेतननी सातत्याने आपल्यासाठी काही ना काही करण्याचा एक प्रण आपल्या मनात ठेवलेला आहे, प्रतिज्ञा आपल्या मनात केलेली आहे. आणि त्यामुळे माझी विनंती या निमित्ताने एवढीच राहणार आहे की जर का आमचा एक सहकारी, आमचा एक युवा सहकारी जर का आपल्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेणार असेल, त्याचा संपूर्ण परिवार, मग वहिनी साहेब या ठिकाणी आहेत किंवा त्याच्या परिवारातले सगळेजण हे जर का आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहणार असतील, तर आपण सुद्धा त्यांच्या मागे ताकदीनं परिवार म्हणून राहणं हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आपण सगळेजण त्यांच्या मागे ताकदीनं राहाल, त्यांचे हात बळकट कराल, ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या मंगल दिनाच्या निकेतनजी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. युवा मोर्चाचं जिल्हाध्यक्ष ही एक महत्वाची जबाबदारी आपल्याला अध्यक्ष महोदयांनी सोपवलेली आहे. आपण ताकदीनं त्यांचा विश्वास सार्थ ठरवाल, युवांसाठी ताकदीनं काम कराल, आपल्या प्रभागातल्या नागरिकांसाठी ताकदीनं जे काम करताय ते पुढे सुरू ठेवाल आणि जनसेवेसाठी जे जे काही शक्य आहे ते ताकदीनं कराल, ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या मागे आमच्यासारखे कार्यकर्ते, मग आमचे नगरसेवक असतील, आमचे पदाधिकारी असतील किंवा माझ्यासारखा एखादा आमदार आपल्या पाठीशी ताकदीनं या समाजसेवेच्या विषयात उभे राहू, एवढंच शाश्वती देऊन वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Niketan Saheb. Happy birthday to you.
खरं तर आमचा युवा सहकारी नवी मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष निकेतन पाटील यांचा वाढदिवस आणि त्यामुळे नवीन जबाबदारी मिळाल्यानंतर खरं तर पहिल्यांदाच त्यांचा वाढदिवस आम्ही सगळेजण साजरा करतोय आणि त्यामुळे आजच्या या मंगल दिवशी आम्ही सगळेजण उपस्थित राहिलो. सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी, आमचे सन्माननीय नेते रामचंद्र घरतजी, सगळेच आमचे पक्षाचे पदाधिकारी, सगळे सर्व लोकप्रतिनिधी हे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी मंगलमय शुभेच्छा निकेतनच्या पुढील वाटचालीसाठी दिलेल्या आहेत. गेल्या 3-4 दिवसांपासून अनेक सामाजिक उपक्रम निकेतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकारले जात आहेत. आजही त्यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच साकार झाला, साजरा झाला. अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम होता. त्यांना त्या ठिकाणी कशी मदत करता येईल हा प्रयत्न आजच्या या कार्यक्रमात आम्हाला दिसला. अनेक रिक्षाचालक बांधव ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यांना CNG कुपनच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
मातृशक्तीसाठी अनेक उपक्रम, युवा शक्तीसाठी अनेक उपक्रम, असे अनेक सामाजिक उपक्रम साकारत आजचा हा वाढदिवस, हा अभिष्टचिंतन सोहळा खरं तर पार पडला. आणि
पहिला तर आलेले सगळे बंधू भगिनी, माझे फॅमिली, परिवार, फ्रेंड, सगळ्यांना मी धन्यवाद सांगते, कारण एका शॉर्ट नोटीसवर आम्ही डिसाईड केलं की आम्ही नागरिकांसाठी काहीतरी करू, उपक्रम राबवू, सगळ्यांची कनेक्टिव्हिटी असेल. कारण चार जसे विक्रांतजी पण बोलले, चार लोकांमध्ये नेहमी कार्यक्रम किंवा घरातल्यांमध्ये बर्थडे केल्यावर आपल्याला तो आनंद भेटत नाही, जे मला सगळ्यांसोबत मिळून भेटलेला आहे. निकेतनला सगळ्यांनी भरभराटून आशीर्वाद दिला आणि आम्हाला खूप बरं वाटलं. ज्येष्ठ नागरिक असो किंवा रिक्षा संचालक असो किंवा माझे जे लेडीजचे सगळे महिला आहेत, ज्यांचे लकी ड्रॉ आम्ही ठेवून त्यांना सारीज गिफ्ट केले. आणि आमचे त्याच्यामध्ये मी सांगते की पत्रकार जे आहेत आमचे, जे नेहमी आमच्या पाठीशी असतात, आमचा पुढाकार त्यांच्यामुळे, त्यांच्यातले पण एक भगिनींना आम्ही काहीतरी एक छोटं भेटवस्तू देऊ शकलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. असेच कार्यक्रम आम्ही राबवत राहू प्रभागामध्ये. कोणाला काही अडचण असेल तर सेक्टर 9मध्ये आमचं ऑफिस आहे. निकेतन आणि मी ॲडव्होकेट म्हणून जनतेच्या सेवेसाठी कायम नेहमी असो, हेच अपेक्षा आणि सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने मी सर्व आपले इकडे आलेले आमचे मित्रपरिवार असू दे, नातेवाईक असू दे, सर्व समाजाचे असो लोक असू दे, पूर्ण नवी मुंबईतून आज लोक आले होते. आज विशेषतः मी सर्व प्रथम आपल्या नवी मुंबईच्या शिल्पकाराचे आभार मानेन. सगळ्या सकाळी मी त्यांचं जाऊन मी आशीर्वाद घेतले त्यांचे आणि आम्ही दिवसाची सुरुवात केली. आणि आज काहीतरी लोकांना नुसताच वाढदिवस केक कापून आणि काहीतरी पार्टी करून न करता एक लोकोपयोगी वस्तू करून, समाज उपयोग करून आम्ही आज या ठिकाणी रिक्षा जे चालक आहेत आपल्या ऐरोलीमधील, त्यांना एक सीएनजीचे फ्री कुपन्स हे या माध्यमातून आम्ही वाटप करण्याचा प्रयत्न केला. तसेच एक महिलांसाठी काहीतरी विरंगुळा व्हावा त्यासाठी त्यांना एक छोटीशी भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केला. तसेच इथं सर्वजण लोक आले होते, त्यांना मनोरंजनासाठी एक संगीताचा कार्यक्रम ठेवला होता. आणि जेवढे आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आले होते, ज्यांच्यामुळे आज त्यांच्या आशीर्वादाच्या मुळे आमच्या आज ऊर्जा भेटते, ते आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांना छोट्याशा भेटवस्तू देऊन त्यांचा आज आम्ही आशीर्वाद घेतला. या परीने आम्ही आज माझा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी खरोखरच आज आपले विधान परिषदेचे आमदार, आमचे महाराष्ट्र राज्याचे महामंत्री विक्रांत पाटील यांचा मी खूप मनापासून आभार मानतो की आज अशा प्रकारे आज कोणीतरी आमच्या प्रभागामध्ये येतं आणि आमची एवढी मन भरून स्तुती करतं. आम्ही एवढं काही नसून आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहोत, पण त्यांच्या तोंडातून जे उद्गार निघतात आमच्यासाठी, त्याच्याने आम्हाला खूप ऊर्जा आज भेटलेली आहे आणि त्यांच्याच ऊर्जेने आज आम्ही खूप नागरिकांसाठी खूप काही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.